तो जो लाल शर्टवाला आहे ना तोच प्याडी भाई आहे <laughs> <laughs> प्याडी भाईलाच सांगशील तो लाल शर्ट वाला आहे तो प्याडी भाई आहे म्हणून सांगायचा होता त्याला काय सांगितलं तू डायलॉग सॉरी मी विसरलो मला, मला काय बाबू <laughs> तो असा का बोलला असा का बोलला तू हा बोलला बोल म्हणून हा बोललं मला बोल कोण बोलला हा का बोलला तू असा मी मी बोल मी, मी बोललो मी... टाळ्या बांधवायची वाट बघतोय स्वतःला काय झनूपलोटा समजतोस उलटा ते अनुप झलोटा ये